आपल्या स्वर्गीय संतोष भैया देशमुख यांच्या चरणी प्रथम विनम्र अभिवादन करतो. याच्यानंतर राजे बोलणार आहेत, एकानं सुद्धा जागा सोडायची नाही, कारण त्यांनी उलट केलं. ते म्हणले आधी राजे बोलणार आणि मग मी बोलणार. बाबा, मी राजगादीचा सन्मान करतो ना, मी आधी कसं बोलणार, नंतर कसं बोलणार राजेची. मी जास्तीच बोलणार नाही. मी काय करतोय, काय करणार आहे यापेक्षा माझ्या समाजानं काय ठरवलंय हे माझ्यासाठी महत्वाचं आहे. मी हटणार नाही हे तुम्हाला शब्द दिलेला आहे, त्यात मी मागे सरकणार नाही. पण एक सांगतो, तुमच्या गोताळ्यात पहिल्यांदाच बसलो हो मी. अरे लयच खेचाखेची आहे तुमच्यात, आमचं राहिलं बाजूला,
तो
लय अवघड कच काय इकडे. अण्णा तर बोलता बोलता म्हणले तुम्हाला जे ट्रोल करीत होते तेच मला करतात, पण अण्णा मला जे ट्रोल करीत होते ना त्यांच्या आईला घोडे लावित होतो मी कचाकच.
फोटो
मी मोजीत फिजीत नसतो आणि मी काही समजीत बी नाही आणला. मला माझ्या जातीवर कुणी जर अन्याय केला तर मी त्याला सोडित नाही, मग तो किती जागीरदाराच्या अवलाद असू द्या. आज सत्ताधारी पक्षातले मला दुसराही प्रश्न विचारला आणखीन एक याच्यात, की तुम्ही नाव घेत नाहीत. मी काही जण म्हणले, काही जण म्हणले लढत नाही, तुम्हाला काय माहिती रे मी लढतो का नाही? कुठं बैठका घेता आणि कसल्या घेता आणि कोणाला डाग लावता आणि मी का नाव घ्यावा?
नहीं नहीं बोले वो पर्सनल करता बोले
आता सुरेश धस अण्णाच एकटा काफी आहे ना सगळ्याला पुरायला.
नहीं नहीं बोले मेरा पर्सनल बोले जो भी है ना दे दो बोले भैया
मराठ्यांना एक जाहीरपणानं सांगतो, एवढंच बोलणार आहे मी, याच्या पुढचं बोलणार नाही.
काटने का पहले आता उसका डिजाइन के पहले से वीडियो बना
जो आमदार, जो खासदार, जो समाजाचा एखादा सामाजिक कार्यकर्ता समाजाच्या बाजूने बोलत असल,
तुम्ही भोटवाले बरोबर
मग तो भाजपचा असू द्या, नाही तर काँग्रेसचा असू द्या, नाही तर बेसरमाचा असू द्या, नाही तर शिवसेनेचा असू द्या,
ते डेढ़ मिनट करो
त्याच्या बाजूनं ठामपणानं इथून पुढच्या काळात जातीच्या सगळ्या लोकांनी त्याच्या बाजूने उभं राहायचं.
मग तो कोणाचा असू द्या, आपलं वैयक्तिक जर काही असेल
अरे क्या हो गया?
हम्म?
तर ते नंतर बघू.
चालू पण असतं.
प्रकाश दादा सुद्धा बोलले, बोलले का नाही?
यहाँ चालू करायचं.
अरे
संदीप भैया बोलले, परत ते विजय पंडित बी बोलले.
मैंने ऐसा बंद करा था.
आज गैरहजर आहेत का नो?
कुछ भी ना बनाता.
पण समजा बोलले ना, पण बोलले ना, हे सांगतोय मी.
चाहिए रिमोट था उधर का.
खासदार बोलले, मग पक्षाचं कोणच्या पण असू द्या, मी जाहीरपणानं सांगतो तुम्हाला,
हाँ वही खाने आते जाओ, मेरे को मोबाइल देंगे हाँ. कोई प्रॉब्लम
त्याच्या पाठीशी समाजाच्या लोकांना उभं राहायचं शिका.
दे ऐसी एडी है ना. हाँ कितने बजे
जोपर्यंत ते आपल्या बाजूने बोलते तोवर आपण त्याच्या बाजूने, आपल्या सोडून पक्षाचा वडा लागला की देते ढकलून.
चल बंद कर. ए चेक कर, लगा ना, लगा ना फिर.
समाजाच्या बाजूने बोलतोय तोपर्यंत समाजाने ठाम त्याच्या पाठीशी उभं राहायचं.
दस से है क्या?
आता सत्ताधारी पक्षाचे आमदार होते, मला वाटतं पवार साहेब होते बहुतेक.
दस से बारह.
ए इथे कागद फक्त बाजूला ठेवरे, मग ऐकलं पाहिजे तुम्ही काय चाललंय काय नाही. लय घ्या पांगण बरं का. मग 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 काय थोबाड सुटलं कोंकडं सुटत असते.
हम्म?
पवार साहेब बोलले नाही रे आवाड नाही रे पवार साहेब, आणि माय का पाठ नाही का काय का ते ना, ते बोलले. ते असं म्हणले आरोपी अटक होस तर आम्ही मागं सरकणार नाहीत. सरकार तुमचं, मागं कुठं सरकता? सरकार तुमचं, सगळं लफडं तुमचं. ते आता नवीन एस पी आलं ते तर कचा कच लोकांना धरतंय म्हणून बरं आहे. आयला लयत नाही भर लागलं दिसत, ते टंगरीला धरून ओढीत कचा कचा आणताय सगळे इकडे. माझी एक विनंती आहे आजच्या दिवशी, त्याच्यामुळे मी जास्त बोलणार नाही म्हणतो. सत्ताधारी पक्षाचे पण इथं आहेत, विरोधीचे पण इथं आहेत, राजे साक्षीला आहे. हे सुद्धा सत्ताधारी पक्षाचे पाटील साहेब सुद्धा लयच मोठे हो बा. तुम्ही एक काम करा, तुम्हीच मुख्यमंत्र्याकडे जा, त्यांना म्हणा हे लोक जेवढे जेवढे यादीवर नाव आहेत ते पुऱ्यामध्ये टाका. टेन्शनच मिटलं राव, कशाला मोर्चा काढायचे?
जेवायला लागते, भगवान जेवायला कब लागते, नहीं तो नहीं लागते.
मोर्चाच कशाला काढायचे? विरोधी पक्ष बी जा आणि सत्ताधारी पण जा.
वो भगवान जो खाने आते है ना.
या बीडच्या मोर्चाच्या वतीनं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी, जेवढे आमदार गोळा करा तेवढे करा, विरोधी पक्षाचे, सत्ताधाऱ्याचे, आणि मुख्यमंत्री साहेबाकडे जाऊन बसा आणि त्यांना सांगा जेवढे नावं घेतले ते सगळे अटक करा.
हाँ तो सामान जो फिसलते है ना पूरा.
त्यांच्या मागची हाका का काय म्हणतात का ती वेगळंच, ती धरा, हाकी नसली ती धरा, कोण काय असन ते धरा. आणि जाऊन दे साडेसाती एकदाची मधी काय आला ताण. आम्ही पठ्ठे तुमच्या माग आहे, तुम्हाला धक्का सुद्धा लागून देत नाही. संतोष भैयाच्या त्या लेकीच्या चेहऱ्याकडे बघा, इथं भाषण ठोकायला नाही आलो आपण. त्या लेकराला दारात बाप दिसत नाही.
मैं क्या कर रहे क्यों?
फोटो सिलेक्ट करके उसको
त्या लेकरांनी बापाचा छत्र हरवलाय.
वो फोटो उसमें क्या सिलेक्ट करो बोले
तिला जर दुःख आलं तर तिच्या पाठीहून कुणी हात फिरायचा नाही. तिच्या तोंडावून हात फिरवणारा सोन्यासारखा बाप गेला.
तुम्हारे तुम्हारे अपने लिए
तुमचे आमचे भाषण होत राहतील.
अपने जाते अच्छे लगते हैं।
तुम्हाला
उसको बोला ना भाई, मैंने तो मिला के दिया तो भाई तुमने
या कुटुंबाच्या पाठीशी राज्यातून उभं राहावं लागेल आणि राज्यभर हे लोन आंदोलनाचं पसरलं पाहिजे. प्रत्येक जिल्ह्यात तयारी करा. आपण आपल्या जिल्ह्यात सुरू, मागं सरकायचा नाही कोणी. आणखीन एक सल्ला, धाडशी बना. हे आणखीन हल्ले करू शकते. आता वाट बघायची,
मार
कुणी आपल्यावर हल्ला केला की उत्तर जशाला तसं जात इथून पुढे, सुट्टी नाही आता. आता जशाला तस, आता जशाला तसं. हे किती दिवस धरत्यात बघू, पकडी देत का नाहीत बघू. अरे आपण मराठे आहेत, मराठे. पाणीच पाजायचं यांना, सोडायचं नाही आता यांना. आता पाणी पाजायचं. आणि एकदा यावेळेस पट्ट्या बोलतो ना, करीत असतो, तुम्हाला माहिती आहे मग आपला कचका कसा आहे, जे बोलतो ना मग ते आपण करत असतो. आणि आज जबाबदारी तुमच्या खांद्यावर दिली म्हणून मी बोललो नाही. हात जोडून सांगतो तुम्हाला सगळ्यांना, मुख्यमंत्र्याकडे जा, त्यांना सांगा हे उचलून टाका, कोण कोण येत ना हे धरा.
भाई वो मारने
हे सापडणं काय मोठी गोष्ट नाही. एकही शब्द मुख्यमंत्र्याला बोलणार नाही, जनतेसमोर सवाल आहे. जर नाही धरलं मी कचाकच घोडे लावून बरं का, तुमच्या पायाला हात लावून सांगतो, ये लेकराचं तोंड नाही बघू शकत तुम्ही.
जावेद भाई जावेद भाई
तुमच्या नेता आमचा दुश्मन नाही आणि विरोधी पक्ष हे काय सासरे नाहीत आमचे.
तुम्हारे बीच में कहीं बीच में वो
आमचं लेकरू गेलं, आमच्या आईच्या कंपाळाचं कुंकू पुसलंय, त्या लेकराचं तोंड सुद्धा बघू वाटत नाही.
थोड़ा तुम्हारे भेजे में से
कोणत्याही मराठ्याचा नेता, ओबीसीचा नेता जर मराठ्यांच्या बाजूने उठला तर मराठ्यांनी त्याची पाठराखण करून, संरक्षण करून त्याच्या पाठीशी खंबीर उभा राहायचं.
मतलब जो वहाँ से कर खरीदे
उपकार विसरायचे नाही.
फ्लेक्स बैनर
पण पुढच्या काळात सावध राहा.
और उसका ये है, उसको कांटेक्ट करो ना
आरोपी सापडणं काय लय मोठी गोष्ट नाही. अरे आमची तर अशी फजिती गेली,
उसके घर सामने थे, उसके सामने दो
आमचे फुलं टाकणारे लोकांवर सुद्धा गुन्हे दाखल केले.
क्या तो वापस पैसे मांग रहा
आमचा एक पोरग मुंबईत आठ महिने होत, काय केलं तर कमेंट टाकली, कमेंट बोलला असेल काही, आणि तुम्हाला खून केलेले आरोपी सापडत नाहीत. ही किती मोठी गोष्ट आहे, ही किती मोठी गोष्ट आहे. साधे एकशे साठ सातचे पोरं सुद्धा, एकशे सात म्हणजे सहज विषय, एकशे चोपन्नच्या नोटीसवाले सुद्धा नेऊन बसवले, तुम्हाला आरोपी सापडत नाही. सरकार आलंय, सरकार गोरगरिबाला न्याय देणार का नाही? संतोष भायाचा हत्या झाली, परभणीचं प्रकरण झालं, राजगुरुनगरला झालंय, त्याच्यानंतर उरणमध्ये झालंय, काल धाराशिवमध्ये झालंय, अंबडमध्ये एका मुलीला फाशी घ्यावा लागली, तरीही ते रॅकेट पकडलं जात नाहीये. परवा रात्री पुन्हा एका मुलीला छेडछाड करून तिथं त्या आरोपीला जाऊन सांगितलं, मला सत्तेचं पाठबळ आहे, मला कोणी अटक करू शकत नाही, मी या पोरीला घरात घुसून उचलून नेणार, असा आरोपी म्हणतोय. मग जर हे मुख्यमंत्र्यांच्या हातात सत्ता येऊन, अधिकार येऊन जर मराठ्यांना न्याय मिळत नसला आणि तुम्ही जातीवादी मंत्री जर पोचणार असलात तर आम्हाला दंडुके हातात घ्यावा लागणार आहे. मराठ्यां मराठ्यांना संपवायला निघाले जातीवादी मंत्री जर तुम्ही सांभाळणार असलात
नमुना था वो, कौन था वो आया था अरे कौन से जहाँ कैंसर होगा था, कैंसर
आणि साधे साधे ते चिल्लर चिलट तुम्हाला धरता येत नाही तर मग अवघड आहे. मग आम्ही जर खवळलो आम्हाला नाव ठेवू नका.
हमारे ना आ रहा था वो
आज या मोर्चाच्या निमित्तानं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी.
क्या हुआ था उसका
आणखीनही या राज्यात जरी सरकार पक्षाला किंवा काही जातीवादी मंत्र्यांना या राज्यात विध्वंस घडवून आणायचा असला तरी आम्हाला घडून येऊ द्यायचा नाही, हे प्रामाणिकपणानं सांगतो.
वो ऊपर नीचे करने का एक दो तीन दिन थे। फिर बाद से वो जितना ये जितना के लिए थोड़ा मिला टेस्ट तो हो जाएगा। तो पंद्रह बीस मिनट के बाद हो गया।
तुम्ही सगळ्यांनी जावं, त्या आरोपींना पकडायच्या बाबत मुख्यमंत्र्यांशी बोलावं आणि कुटुंबाला घरी येऊन सांगावं, आम्ही दोन दिवसात तीन दिवसात सगळे पकडणार आहेत.
फिर उसने बोला मेरा देखना पढ़ता अच्छे से कलर प्रिंट प्रिंट दो बोला था हमारा प्रिंटर नहीं।
आणि जर ज्या नेत्यानं, मंत्र्यानं, आमदारानं त्यांना पळून लावलंय त्याचंही कुटुंब उचलून आत टाका, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी तो पळून गेलेला घरी, त्यालाही मध्ये जाऊ द्या.
अरे वो ऐसे क्यों कर रहे हो दो ना मैंने यार किती मशीन का
काय त्याची परवानगी, अटक करायची परवानगी फक्त राज्यपालची तर लागते.
मला मला फोन करना बच्चा बोला
विरोधी पक्षाला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते, एखाद्या मंत्र्याला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते. राज्यपाल तुमचाच आहे, त्या बिचाऱ्याला काही काम नाही, तेवढं काम तरी होईल. एका झटक्यात तुमचं बी आडायचं कमी होऊन जाईल, तुमचा लय झपका वेगळाच आहे पण ते टीव्हीवर बघले का थुतारा झाले म्हणतात लोक, मग ते म्हणतात मी समाजाच्या बाजूच्या माणसाच्या बाजूने मी आणि समाज कायम राहणार, मग तो कोणी पण असू दे, तो कुठल्याही पक्षाचा असला तरी आम्ही त्याच्या बाजूने राहणार. माझी शेवटची विनंती आहे, संतोष भैयाला न्याय देण्यासाठी तातडीनं सगळ्याला उचलायचा सांगा, नसता हे राज्यभर लोन जाणार आहे. आणि कोणाचा बापाला दोन मंत्री नाही पन्नास बी केले ना, कसलीच जागीरदाराची अवलाद आली तरी हे मनोज जरांगे मॅटर दाबून देत नसतो, कधी पण येऊ दे.
माझी सगळ्यांना विनंती आहे, आपण या संतोष भैयाला न्याय मिळेपर्यंत बीड जिल्ह्यातल्या एकाही जनतेना मागं सरकायचं नाही.
कैसा बना था?
बघू आता त्यांच्यावरती जबाबदारी टाकली. मला आजच माहीत झालं ते मुख्यमंत्र्याच्या जवळचे दुसरे पवार साहेब आमदार जवळचे म्हणल्यावर मला वाटतं उद्या संध्याकाळ पोच सगळ्याला टाकीत येईल शंभर टक्के अशी आपण सगळी आशा व्यक्त करू, कारण आपल्या लेकराला लेकीला न्याय मिळेल शंभर टक्के आपण समाज विश्वास ठेवू. मुख्यमंत्र्याला म्हणा टाका ना राव कपा कपा उठून आज तुमचं तरी काय नीट राव, तुम्हाला काय डिझेल विकत आणायचंय का काय का काय कना कना जायचं, एक ट्रक न्यायची टप्पू भर गाबाळ कोचा धर गाबाळ कोचा द्यायचे टाकून सगळे गप्पा गप्पा जाऊन द्यायचे मध्ये काय तरी नीट आहे तुम्हाला काय राव काय आणायचं डिझेलला पैसे लागत असले देऊ का त्याला काय राव एवढा लोड घ्यायचा तुम्हाला. साप नका पोसू, साप येत बरं आहे. मुख्यमंत्री साहेबाला सांगा हे साप आहेत, यांना किती दूध जर पाजलं ना हे वर टंगडी करून मुतत येत, पोसू नका यांना. तुम्ही पोसलं आम्ही चरबी उतरणार आहेत, मग शंभर टक्के चरबी उतरणार. आपण ज्याची चरबी उतरेल म्हणलो ना त्याची उतरीत असतो, लय खतरनाक अवलाद आहे मग ही. हा उतरणार म्हणजे उतरणार. आपण सगळे जण संतोष भैयाच्या पाठीशी उभा राहू. संतोष भैयाला शेवटी श्रद्धांजली होणार आहे. संभाजी राजेंचं भाषण झाल्याशिवाय एकानाही जागा अजिबात सोडायची नाही, कारण मला आधीच सांगितलंय तुम्ही बोलले की सगळे उठून पळतील म्हणले, त्यामुळे मी बसून राहणार, अजिबात एकानं सुद्धा उठायचं नाही. धन्यवाद, जय शिवराय.
यानंतर छत्रपती संभाजीराजे यांना विनंती करण्यात येते की त्यांनी या ठिकाणी मोर्चाला संबोधित करावं.
पूरा वीडियो है मोबाइल मोबाइल में डालता है कंप्यूटर है ना, थोड़ा थोड़ा करता हूँ मोबाइल के अंदर अच्छे से समझना आता है, फिर उसको भेजता हूँ।